शिवराय मित्रांनो, मी साहिल साबळे Lambodar ग्राफिक डिझाईन या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आजचा विषय असा आहे की बैलगाडा शर्यत बॅनर कसे HD करायचे. खूप जण रिमिनीवरून करतात, पण तिथे खूप वेळा असा होतं की डिझाईन तर क्लिअर होते पण कलर डिझाईनचा मात्र, त्यामुळे डिझाईन चांगली दिसत नाही. तर भावांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे बॅनर कसे HD करायचे. ज्यांना माहिती नाही HD banner कसे करायचे त्यांनी व्हिडिओ अवश्य बघा. चला तर मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला आपण पिक्सल लॅबमध्ये बॅनर सेव्ह कसा करायचा ते सांगतो. आपल्या पिक्सल लॅब ॲपमध्ये जाऊन ही जी डिझाईन आहे तुम्हाला सेव्ह करून दाखवतो मित्रांनो. मी सेव्ह ॲज इमेज, जिथं हा JPG format आहे तिथं तुम्हाला PNG format करायचे मित्रांनो, आणि जिथं डिफॉल्ट आहे तिथं अल्ट्रा करायचे आणि सेव्ह टू गॅलरी. मित्रांनो, तुमचं नेट जर चांगलं चालत असेल तर डिझाईन लगेच 5 मिनिटातसुद्धा सेव्ह होऊन जाते मित्रांनो. माझी डिझाईन ही सेव्ह होते मित्रांनो. फायनली आपली डिझाईन ही सेव्ह झालेली आहे. तर मित्रांनो, आपलं पिक्सल लॅबचं काम संपलेलं आहे, त्यामुळे आपण ते डिलीट उडू कट करून टाकूयात. मित्रांनो, आपण आता पिक्सार्टमध्ये जाणार आहे आणि तिथं आपण आपली डिझाईन HD करणार आहे. तर आपण पिक्सार्ट ओपन करून घेऊयात. एडिट अ फोटो, आपली गॅलरी ओपन होईल मित्रांनो. तिथं आपली जी डिझाईन आहे पिक्सल लॅबमध्ये आपण सेव्ह केली ती ओपन करून घ्यायची ह्यात. मित्रांनो, आपली फायनली डिझाईन ही ओपन झालेली आहे. तुम्हाला जर डिझाईनची ॲडजस्टमेंट करायची असेल, म्हणजे कलर ॲडजस्ट म्हणा की त्या सॅच्युरेशन, क्लॅरिटी, ह्यू, शॅडो ही तुम्हाला ह्यातून सुद्धा करता येते. तर त्यासाठी टूलमध्ये जाऊन जो ह्यो ॲडजस्टमेंट जो ऑप्शन आहे तिथं तुम्ही करू शकता. पण तुम्हाला डायरेक्ट आता आपण डिझाईन HD कशी करायची हे सांगतो. त्यामध्ये गेल्यावर टूलमध्ये गेल्यावर AI enhance म्हणून हा ऑप्शन आहे, ह्याच्यावर क्लिक करा मित्रांनो. त्याच्यावर क्लिक केल्यावर आपल्याला इथे आपली प्रोसेस होऊन जाते, फिक्सिंग डिटेल्स ही पूर्ण अशी प्रोसेस होऊन जाते, रिड्यूस ब्लर अशी ही पूर्ण प्रकारची आपली प्रोसेस पूर्ण होईल मित्रांनो. ही पूर्ण झाल्यावर तुम्हाला मी जी आपली ब्लर आहे डिझाईनमध्ये ती ब्लर ही हेतून जाते मित्रांनो. आपली डिझाईन ही झालेली आहे एनहान्स. तर आता ही तुमची डिझाईन कशी आहे त्यावर डिपेंड करतं. तुम्ही जे 70 इथं आहे तिथे तुम्ही फुलसुद्धा करू शकता, जेणेकरून तुमची डिझाईन चांगली दिसेल. आता ह्या जे आहे आफ्टर अँड बिफोर दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, मी आफ्टर अँड बिफोर दाखवतो तुम्हाला. हा जो बैलाचा फोटो आहे तुम्हाला मित्रांनो बघायला मिळेल. हे बघा मित्रांनो, बघा हे आफ्टर बिफोर बघा मित्रांनो कसा ब्लर होता.
ही फुल डिझाईन HD झालेली आहे AIच्या मार्फत. बरोबरच्या टिकवर क्लिक करा आणि आता HD कशी करायची हा मेन पॉईंट आहे. तर इथं मित्रांनो रिटच म्हणून ऑप्शन आहे, रिटच तिथं दाबून HD म्हणून हा ऑप्शन आहे बघा इथं HD, त्याच्यावर दाबायचे मित्रांनो. तर आता पुन्हा अजून एकदा प्रोसेस होऊन जाईल ती. ही प्रोसेस ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो डिझाईन आपली कशी क्लिअर दिसते हे समजून जाईल. तर मित्रांनो आपली ही प्रोसेस झाली आहे. इथली जी इन्सेटिव्ह टेस्टी आहे ती 68 आहे, ती आपण फुल करायचे 100. आता आपण बघू शकता डिझाईन कशी HD झालेली आहे, बघू शकता फुल अशी HD झालेली आहे मित्रांनो डिझाईन आपली, बघू शकता आफ्टर बिफोर. तर कोपऱ्याच्या बरोबरची टिक आहे त्याच्यावर क्लिक करा मित्रांनो. आणि जो इथं डाउनलोडचा ऑप्शन आहे त्याच्यावर क्लिक करून त्यावर क्लिक केल्यावर तुमची डिझाईन आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह होईल आणि पुढच्या कस्टमरला पाठवताना डॉक्युमेंटला फक्त डिझाईन सेव्ह करा, सेंड करा. तर भावांनो हाच आपला व्हिडिओ होता. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. अशाच व्हिडिओ नवीन नवीन आपल्या चॅनलवर आणि फ्री PLP सुद्धा येणार आहेत. तर चला आता मित्रांनो आपला व्हिडिओ इथंच संपतोय.